wai शहरातील रविवार पेठ गोविंदा पथक संत रोहिदास गणेश मंडळ रविवार पेठ यांच्या वतीने आयोजित दहीहंडी उत्सव वेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. त्याचे कारणही तसं आहे. संत रोहिदास नगर रविवार पेठ wai किवऱ्याच्या ओढ्यावर पाण्यातील दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. हे मंडळ गेली 10 वर्षापासून पाण्यातील दहीहंडी उत्सव साजरी करत आहे. सातारा जिल्ह्यातील wai तालुक्यातील एकमेव अशी ही मानाची समजली जाणारी दहीहंडी आहे. या दहीहंडीची चर्चा सातारा जिल्हाभर चालू आहे. यावर्षी या मंडळाचे मार्गदर्शक युवा नेते श्री अमित भगत यांनी दहीहंडीसाठी 11,111 रुपये बक्षीस व ट्रॉफी ठेवण्यात आली होती. तसेच ओमकार भैया सकटे यांच्या स्मरणार्थ सुंदर ट्रॉफी देण्यात आली होती. यावेळी संतोष जाधव, सातारा जिल्हा सरचिटणीस, wai तालुका अध्यक्ष, Republican Party of India Ambedkar गट, माजी नगरसेवक महेंद्र धनवे, समाजसेवक पिंटू चक्के, माजी नगराध्यक्षा श्रीमती प्रमिलाताई भगत, माजी नगरसेवक श्रीमती शोभा रोकडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. 7 थराची सलामी देऊन फोडण्यात आली. यावेळी ही दहीहंडी फोडण्याचा मान रविवार पेठ गोविंदा पथक wai या मंडळाने पटकावला आहे. आलेल्या सर्व गोपालांच्या स्वागतासाठी लावलेले बॅनर त्यांचे आकर्षण वेगळेच होते. यावेळी दहीहंडी फोडण्यासाठी अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेतला होता. हा दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी wai तालुक्यातून शहरातून नागरिक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रविवार पेठ wai मधील संत रोहिदास गणेश उत्सव मंडळातील सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीन बत्ती वाला, ए तीन बत्ती वाला, गोविंदा गोविंदा गोविंदा, रस्सी पे लटकी मिट्टी की मटकी, मटकी में माल मसाला. गोविंदा गोविंदा तीन पत्ती वाला, देखो मटकी फोड़ने आला रे आला.
हे लाल पत्ती वाला, हे लाल पत्ती वाला, गोविंदा गोविंदा गोविंदा, ऊपर लटक के नीचे पटक के लूट लो माल मसाला. गोविंदा गोविंदा लाल पत्ती वाला, अपनी सेना को लेकर आला रे आला.
H2O.
कोई बेवड़े लोगों की ये टोली, आज खेलेंगे बोतल से होली. बोतल हाथ में लिए, बिल साथ में लिए, बोतल हाथ में लिए, बिल साथ में लिए. अरे अंटी का, अरे अंटी का निकला दीवाला वाला गोविंदा.
शोर मच गया शोर, देखो आया माखन चोर.
संत रोहिदास गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं दर सालाबादप्रमाणे याही वर्षी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या दहीहंडीला संत रोहिदास गणेशोत्सव मंडळाचे सर्व कार्यकर्ते आणि अमित भगत जे आमचे भावी नगरसेवक आहेत त्यांनी अतिशय चांगले प्रयत्न केले आणि यशस्वी केलेले आहे. ही दहीहंडी रविवारपेठ गोविंदा पथकाच्या वतीनं फोडण्यात आली आणि त्यांना अमित भगत यांच्या वतीनं 11,111 रुपये हे बक्षीस देण्यात आलेलं आहे. ही दहीहंडी ही संपूर्ण महाराष्ट्रातली नव्हे तर म्हणजे सातारा जिल्ह्यातली तर आहेच, पण महाराष्ट्रातली ही नावाजलेली दहीहंडी. ह्यामुळं आमच्या मंडळाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात झालं. इथून एक समाज प्रबोधनाची एक समाज प्रबोधन होत आहे की बाबा दहीहंडी कशी असावी, सर्व समावेश असावी. ही दहीहंडी ही सर्व जाती धर्मांसाठी खुली असती. इथं सर्व समाजातील लोक उत्साहाने येतात, आनंद घेतात. विशेषतः या दहीहंडीत महिला वर्गाचा भाग अतिशय त्यांची संख्या लक्षणीय असते. तरुण, आबाल, वृद्ध सर्वजण, लहान मुले सर्वजण इथं सक्रिय होतात आणि वेगळे रविवार पेठेचं खऱ्या अर्थानं जर असेल अभिमानाची बाब असेल तर ही दहीहंडी, या दहीहंडी दरवर्षी अशीच चालू राहील. संयोजकांचा मी आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.
रविवार पेठ wai येथील रोहिदास संत रोहिदास गणेशोत्सव मंडळाने पाण्यातली ही हंडी आपल्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये, आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. तिथं आम्हाला त्यांनी बोलवलेलं आहे, आमंत्रण केलेलं आहे रविवार पेठ गोविंदा पथकाला. ते दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आम्ही 5 थराची लावून तिथं पाण्यात फोडलेली आहे. तसंच यावर्षीसुद्धा पहिल्यांदा आम्ही 7 थर लावून पहिला रविवार पेठाचा मान वाईमध्ये कमवलेला आहे. त्याप्रमाणेच आम्ही पुण्यामध्ये सुद्धा खेड शिवापूर येथे 6 थराचा विक्रम केलेला आहे. तिथं साताऱ्यामध्ये आता उद्या जाणार आहे आम्ही, तिथं पण आम्ही 7 थराचा एक डेमो आमचा देणार आहे तिथं. धन्यवाद.
आज रविवारपेठ येथे संत रोहिदास मंडळातर्फे पाण्यातली दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. त्याचं उत्कृष्टपणे अमित भगत यांनी नियोजन केलेलं आहे आणि योग्य रीतीने नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यात अमित भगत आणि संत रोहिदास मंडळ यांचं मोलाचं योगदान आहे. तरी त्यांचं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे हार्दिक स्वागत करतो.
रविवार पेठ गोविंदा पथकाच्या माध्यमातून wai शहरामध्ये गेली 10 वर्ष अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं या ठिकाणी हा दहीहंडी उत्सव साजरा होत असतो. माननीय श्री अमित भगत यांच्या माध्यमातून संत रोहिदास मंडळाच्या पुढाकारानं दरवर्षी या ठिकाणी पाण्यामधील दहीहंडी जी wai शहर आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक आकर्षण असलेली दहीहंडी या ठिकाणी गेले 10 वर्षापासून लावण्यात येते. त्याला 11,111 रुपये अमित भगत आणि संत रोहिदास गणेश मंडळ यांच्या वतीनं हे पारितोषिक लावण्यात आलेलं. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं 7 थरांचा जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच विक्रम करून रविवारपेठ गोविंदा पथकानं ही पाण्यातील दहीहंडी या ठिकाणी फोडलेली आहे. अतिशय संत रोहिदास मंडळ, अमित भगत आणि त्यांचे सर्व सहकारी आणि गोविंदा पथकाचं मी या ठिकाणी संपूर्ण wai शहराच्या वतीनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.